दररोज संडास केल्यानंतर आपली संडास एकदा तरी निरखून का पाहावी? नीट लक्ष देऊन ऐका. कुठलाही लाल रंगाचा पदार्थ न खाता तुमची संडास जर लाल होत असेल तर याचा अर्थ तुमच्या पचन मार्गाच्या खालच्या भागामध्ये रक्तस्राव होत आहे किंवा तुम्हाला पाईल्स, फिस्टुला यासारखा आजार असू शकतो. जर तुमच्या संडासचा रंग गडद पिवळा असेल, याचा अर्थ तुम्ही खाल्लेल्या अन्न पदार्थातील फॅट अर्थात चरबीचं व्यवस्थित पचन आणि शोषण झालेलं नाही. जर संडासचा रंग पिवळसर तपकिरी असेल तर याचा अर्थ तुमची पचनशक्ती नॉर्मल आहे. संडासचा रंग पांढरा किंवा चिखलासारखा येत असेल तर याचा अर्थ तुमचं लिव्हर किंवा गाल ब्लॅडर अर्थात पित्ताशय खराब होत आहे. लोहाची गोळ्या, औषधं न खाता जर तुमची संडास काळी होत असेल तर याचा अर्थ तुमच्या पचन मार्गाच्या वरच्या भागामध्ये कुठेतरी रक्तस्राव झाला किंवा अल्सर होऊन तिथून रक्तस्राव होत असल्याचं ते लक्षण असू शकतं. ही हिरव्या रंगाचा पदार्थ न खाता तुमची संडास गडद हिरव्या रंगाची होत असेल तर तुम्हाला डायरिया झाला किंवा तुम्ही खाल्लेलं अन्न मोठ्या आतड्यातून पचन न होता लागलीच ते बाहेर पडत आहे. तुमच्या आतड्याला सूज आलेली असू शकते. तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.